लाला लजपत राय. आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचे प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ लाला लजपत राय यांच्या एकशे साठाव्या जयंतीनिमित्त त्यांचे स्मरण करताना त्यांचे भारताच्या इतिहासातील योगदान लक्षात घेणे महत्त्वाचं आहे. त्यांना पंजाब केसरी आणि पंजाब सिंह या नावाने ओळखले जाते. लाला लजपत राय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाबमधील धुडके या गावात झाला. त्यांचे कुटुंब शिक्षण आणि व देशभक्तीला महत्त्व देणारे होते. त्यांनी लाहोर येथील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कायद्याचे शिक्षण घेतले. याच काळात त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्याची प्रेरणा घेतली. लाला लजपत राय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. बाळ गंगाधर टिळक आणि बिपिन चंद्र पाल यांच्यासोबत त्यांनी लाल बाल पाल त्रयी तयार केली. स्वदेशी चळवळ, स्वदेशी उद्योगांचा प्रचार आणि परदेशी वस्त्रावर बहिष्कार टाकण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. एकोणीसशे अठ्ठावीस साली जेव्हा सायमन आयोगाला भारतीय प्रतिनिधित्वाशिवाय भारतात पाठवले गेले, तेव्हा लाला लजपत राय यांनी लाहोर येथे या आयोगाच्या विरोधात नेतृत्व केले. या निदर्शनादरम्यान ब्रिटिश पोलिसांच्या लाठीमारामुळे ते गंभीर जखमी झाले आणि सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या बलिदानाने भारतीयाच्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला आणखीन बळकटी मिळाली. शिक्षण व सामाजिक सुधारणा यामधील योगदान. राजकीय कार्याव्यतिरिक्त लाला लजपत राय यांनी शिक्षण आणि समाज कल्याणासाठी मोठे कार्य केले. त्यांनी लाहोरमध्ये नॅशनल कॉलेज आणि पंजाब नॅशनल बँक स्थापन करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. याशिवाय त्यांनी लोकसेवा मंडळ, servant of the people society स्थापन केली, जे राष्ट्रनिर्माणासाठी समर्पित होते. लाला लजपत राय यांचे जीवन आणि त्यांचे विचार आजही लोकांना प्रेरणा देतात. त्यांचे काही प्रसिद्ध विचार असे आहेत: माझ्यावर पडणारे लाठीचे घाव ब्रिटिश राज्याच्या ताबूतील शेवटचे खिळे ठरतील. पराभव आणि अपयश हे कधी कधी विजयाकडे नेणारे महत्त्वाचे टप्पे असतात. आपल्याला थांबण्यासाठी मर्यादा ही आपण स्वतःला घालून घेतो. लाला लजपत राय यांच्या एकशे साठाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या बलिदानाचा आणि योगदानाचा गौरव करणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांच्या विचाराप्रमाणे आपण सामाजिक न्याय, शिक्षण आणि प्रगतीसाठी कार्य करूया. त्यांनी ज्या आदर्शासाठी संघर्ष केला ते आदर्श पूर्ण करण्यासाठी आपण पुढे येऊया. जय हिंद.